नमस्कार. आज आतली बातमी यामध्ये आपण जो विषय निवडलेला तो मागील साधारण 2 वर्षाहून जास्त काळ आपल्या कानावर कायम आदळत असतो, तो म्हणजे गद्दारी, बंडखोरी आणि खुद्दारी. आता खुद्दार कोण, गद्दार कोण, गद्दार आणि खुद्दारचा मध्ये आपण आतली बातमी काय शोधली आहे याचं विस्तृत विवेचन या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि यावरून आपल्याला नक्की कळू शकेल की खुद्दार वर्सेस गद्दार ही जी निवडणूक जी लोकसभेची होऊ घातलेली आहे त्यामध्ये शिवसेनेच्या वाट्याला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना ज्या जागा मिळाल्या आहेत त्या आहेत जागा 21 आणि काँग्रेसला महाविकास आघाडीला जागा मिळाल्या आहेत 17 आणि शरदचंद्र पवार यांच्या गटाला जागा मिळाल्या आहेत 10. आता एकूण या 48 पैकी उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे ज्यांची निशाणी आता मशाल आहे, म्हणजे ज्यांची निशाणी वर्षानुवर्ष धनुष्यबाण होती, मात्र 2 वर्षापूर्वी असा काय पक्षांतर्गत उठाव झाला आणि त्याचं नेतृत्व सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आणि ते धनुष्यबाण आणि पक्षाचं नाव, चिन्ह हे सगळं एकनाथ शिंदे यांना मिळालं आणि निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलं की या पक्षाची स्थापना किंवा या पक्षाचे प्रमुख हे उद्धव बाळासाहेब ठाकरे नसून एकनाथ संभाजीराव शिंदे आहेत. आता जर हे असं असतेवेळी म्हणजे एकीकडे भाजपचे वरिष्ठ नेते सांगतात की हो, म्हणजे त्यामध्ये देवेंद्र फडणवीस आले, त्यामध्ये अमित शहा आले आणि निवडणुकीपूर्वीच्या काही इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी छातीठोकपणे सांगितले आहे, हो आम्हाला पुन्हा सत्तेत येण्यासाठी आम्ही शिवसेना पक्ष फोडला, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला आणि आम्ही सत्तेत आलो. जर आम्ही केलं नसतं तर आम्हाला या महाविकास आघाडीने जेलमध्ये टाकलं असतं. त्यामुळे नाविलाजाने का होईना किंवा त्यांना आमचं महत्त्व, त्यांनी जी आमच्याशी गद्दारी केली. आता भाजपचं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरे यांनी त्यांच्याशी गद्दारी केली, कारण 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप यांचं एकत्र अलायन्स म्हणजे युती असूनसुद्धा निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीच्या लालसेपोटी विरोधी पक्ष असलेले, त्यावेळचे विरोधी पक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची हातमिळवणी करून त्यांनी महाविकास आघाडी स्थापन केली. त्यामुळे खरी गद्दारी तर त्यांनी केली आहे. मात्र 2 वर्षापूर्वी जो शिवसेनेचे नेते नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी जो उठाव केला त्यातून सुमारे 40 आमदार आणि 13 खासदार यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची साथ सोडून त्यांनी एकनाथ संभाजीराव शिंदे यांची साथ धरली आणि आता लोकसभेच्या निवडणुकी होत आहेत, त्यामध्ये 2 टप्प्यात निवडणूक झाली आणि तिसरा टप्पा हा 7 मे रोजी होतोय. आता गेल्या वेळी जर आपण बघितलं तर भाजपने 26 जागा लढवल्या होत्या आणि शिवसेनेने 22 जागा लढवल्या होत्या. मात्र आता 2019 आणि 2024मध्ये 5 वर्षाचा अंतर आहे आणि या 5 वर्षामध्ये 2 पक्ष फुटलेले आहेत आणि आता लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळी म्हणजे तिसऱ्या टप्प्याचं मतदान हे 7 मे रोजी होते वेळी काल म्हणजे 1 मे रोजी महाराष्ट्र दिनी ज्या जागा वाटपांचा जो काय तिढा राहिला होता त्यापैकी शिंदे गटाच्या ज्या जागा आहेत त्या एकाच दिवशी 4 जागा म्हणजे 3 ते 4 जागा ह्या 48-24 तासामध्ये जाहीर करण्यात आल्या आणि आता केवळ एकमेव जागा पालघरचा जागा जी जागा भाजपकडे आहे ती जागेचा त्या जागेचा उमेदवार हा घोषित करायचा बाकी आहे. आता हे असं का झालं? असं अचानक भाजपला एवढा उदार मतवादी पक्ष का झाला आहे? त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना असं सढळ हस्ते द्यावंसं का वाटतं आहे? कारण एकनाथ शिंदे यांच्यासोबत 13 खासदार आले होते. सो त्यांच्या ज्यावेळी जागा देण्याचा जागा वाटपाचा विषय येत होता त्यावेळी प्रत्येक वेळी म्हणजे हे आपणच म्हणजे आपलं महानगर किंवा माय महानगर म्हणून नाही तर जेवढी प्रसारमाध्यमे महाराष्ट्रामध्ये आहेत त्या प्रसारमाध्यमांनी एकदा दोनदा नव्हे तर अर्धा डझन वेळा ही या गोष्टी अधोरेखित केल्या होत्या की मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांना जागा वाटपामध्ये हवं तसं मनासारखं त्यांना जागा मिळत नाही आहे. त्याचं कारण हे होतं की सगळ्यात पहिलं मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी रामटेकचा उमेदवार जो लोकसभेचा उमेदवार होता कृपाल तुमाने यांना बदलून काँग्रेसमधून जे देवेंद्र फडणवीस यांचे मित्र असलेले आमदार आहेत राजू पारवे यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं होतं. तर हिंगोलीतून हेमंत पाटील यांचं तिकीट कापलं होतं. यवतमाळ वाशिममधून भावना गवळी ज्या 5 वेळा खासदार राहिल्या त्यांचंही तिकीट कापलं होतं. तर दुसरीकडे ज्या जागा म्हणजे धाराशिव आहे, शिरूर आहे, या जागा या शिवसेनेच्या वर्षानुवर्ष जागा होत्या. या जागासुद्धा त्या 2 ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाला या 2 जागा देण्यात आल्यामुळे प्रत्येक वेळी एकनाथ शिंदे यांची कोंडी केली जात होती आणि ही कोंडी करत असतानाच अचानक असं काय झालं की एकनाथ शिंदे यांना जे काही देऊ केलं आहे ते असं भरभरून भाजपने दिलं आहे. हे देण्यामागे भाजपची काय रणनीती आहे, भाजपने हे का केलं आहे? तर भाजपची रणनीती साधी सोपी आहे की भाजपने जे सर्वे घेतले होते त्यामध्ये आणि आजही जे काय सर्वे आहेत किंवा ज्या सर्वेच्या आधारे त्यांनी कृपाल तुमाने असू देत, म्हणजे काल परवापर्यंत हेमंत गोडसे हे निवडूनच येऊ शकत नाही हेमंत गोडसे यांच्या नावाला विरोध करणारे गिरीश महाजन असू देत, चंद्रशेखर बावनकुळे असू दे, देवयानी फरांदे असू देत किंवा भाजपचे नाशिकचं युनिट, हे अचानक हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिल्याबद्दल त्यांना आम्ही निवडून आणू असं सांगतायत. याचं कारण साधं सोपं आहे. यामधील आतली बातमी ही आहे की भाजपला कोणत्याही परिस्थितीमध्ये ठाकरे गटाला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जी राज्यात अजूनही सहानुभूती आहे, त्यांच्या सभांना होणारी लाखोंची गर्दी, त्या सभांमधून लोकांचे येणारे रिॲक्शन, त्या रिॲक्शन या भाजपने पक्ष फोडल्याचा जो राग आहे, जो तिटकार आहे, तो मतपेटीतून व्यक्त होऊ नये म्हणून 21 पैकी म्हणजे 21 जागा का तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी 21 उमेदवार देऊ केले आहेत. त्या 21 पैकी 13 ठिकाणी, तब्बल 13 ठिकाणी हे thackeray vs shinde अशी लढाई होते. म्हणूनच आपण आजचं टायटल खुद्दार V/S गद्दार असं केलेलं आहे. आपल्याला माहिती असेल की प्रत्येक वेळी ज्यावेळी एकनाथ शिंदे म्हणतात आम्ही गद्दार नाही तर खुद्दार आहोत, तर त्याला उत्तर देते वेळी आदित्य ठाकरे असू देत किंवा आदित्य ठाकरे असू देत, उद्धव ठाकरे असू देत, संजय राऊत हे कायम त्यांना गद्दार म्हणून म्हणत असतात. आता या ज्या 13 ज्या जागा आहेत त्या 13 जागापैकी फार इंटरेस्टिंग आहे की ठाण्याची जागा, त्यानंतर दक्षिण मुंबईची जागा, नाशिकची जागा, या जागा कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही असा पवित्रा मागील 1 ते 1.5 महिन्यापासून भाजपने लावलेला होता. मात्र असं अचानक काय झालं की भाजपला त्या जागा शिंदे गटाला बहाल करायला लागल्यात. आता एक गोष्ट आपण मान्य केली पाहिजे की एकनाथ शिंदे यांनी कुठेही आरडाओरडा न करता अत्यंत शांत पद्धतीने त्यांनी सुद्धा भाजप त्यांच्यावर दबाव वाढत होता, तसाच एकनाथ शिंदे सुद्धा त्यांच्यावरती दबाव वाढवत होते. त्यामुळे 13 पेक्षा जास्त जागा मिळवल्यामुळे असं आपण म्हणू शकतो की एकनाथ शिंदे हे तहात जिंकलेले आहेत. मात्र लढाईत जिंकतील का, तर लढाई जिंकतील या सगळ्याचा निकाल हा 4 जून रोजी आहे. त्यामुळे तहात जिंकले ते एकनाथ शिंदे लढाईत जिंकतील का याबाबत साशंकता अनेकांच्या मनात आहेत. कारण या ज्या देऊ केलेल्या जागा आहेत त्या जागा हमखास पडणार असा एक रिपोर्ट भाजपला अंतर्गत देऊ केलेला आहे. त्यामुळे आयत्या वेळी शेवटी शेवटी सुद्धा ताणून धरत, दोन्ही बाजून ताणून धरलं होतं. एकीकडे भाजपने ताणून धरलं होतं, दुसरीकडे मुख्यमंत्री असले एकनाथ शिंदे यांनी ताणून धरलं होतं. त्यामुळे ते जागा देऊ करत नव्हते. आता हे सगळं क्लिअर झाल्यानंतर कुठल्या त्या 13 जागा आहेत ज्या ठिकाणी थेट लढत ही ठाकरे गट विरोधात शिंदे गट होणार आहे, त्यावरती एक आपण नजर टाकूया.
ठाणे आहे, ज्या ठिकाणी नरेश म्हस्के आणि राजन विचारे यांच्यात थेट लढत होणार आहे. मी हे फेसबुक लाईव्ह करतेवेळी जी महत्त्वाची बातमी जी येते आहे, ब्रेकिंग न्यूज म्हणा, ती ही आहे की ठाण्यामध्ये भाजपच्या 64 नगरसेवकांनी नरेश म्हस्के यांना तिकीट मिळाल्यामुळे राजीनामे दिलेले आहेत आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही नरेश म्हस्के यांचं काम करणार नाही, त्यामुळे आम्ही शिवसेनेला मदत करणे असा एक पवित्रा घेतलेला आहे. स्वाभाविक आहे, हे नरेश म्हस्के जो आपण म्हणतो आहे की नरेश म्हस्के सारखे अनेक जे उमेदवार आहेत, जिकडे ठाकरे गट विरोधात शिंदे गट अशी लढाई होते, त्या ठिकाणी नरेश म्हस्के यांना काल उमेदवारी जाहीर झाली. आज दुसऱ्याच दिवशी ज्या पद्धतीने त्याला विरोध होत आहे भाजपकडून, याचा अर्थ ती स्ट्रॅटेजी ठरलेली आहे, ती रणनीती ठरलेली आहे. 64 माजी नगरसेवकांनी, माजी का म्हणतोय तर आता कोणत्याही ठिकाणी सर्व ठिकाणी प्रशासक आहेत, त्यामुळे ते सर्व माजी नगरसेवक आहेत. त्या 64 माजी नगरसेवकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी नरेश म्हस्के यांना उमेदवारी मिळाल्यामुळे त्यांनी राजीनामे दिलेले. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या एक पदाधिकाऱ्यांचा मेळावा होता, त्या मेळाव्यामधून नरेश म्हस्के यांनी काढता पाय घेतलेला, काही व्हिज्युअल प्रसारमाध्यमांनी ते रिलीजही केलेले आहे. त्यामुळे हे सगळं सुरू असतेवेळी भाजपने अत्यंत शांतपणे त्या सर्व जागा, म्हणजे अचानक अशा 5 जागा त्यांनी देऊ केल्या. म्हणजे कुठच्या त्या 5 जागा, त्यापैकी एक ठाणे जागा आहे, दुसरी दक्षिण मुंबई. ह्या 4-5 जागांबद्दल आपण डिटेलमध्ये का बोलतोय, कारण दक्षिण मुंबईमध्ये डिसेंबर महिन्याचं हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर भाजपने तिथे आपला उमेदवार प्रोजेक्ट केला. तो होता उमेदवार म्हणजे विद्यमान विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकर यांनी मार्च महिन्या, म्हणजे आज 2 मेला आपण बोलतोय, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, 15 एप्रिलपर्यंत त्यांनी उमेदवारीसाठी त्यांना मिळत्या या संदर्भात त्यांनी कॉर्नर मीटिंग घेतल्या. तुम्हाला तो व्हिडिओ आठवतच असेल की ज्या व्हिडिओमध्ये ते सांगतात की मी अखिल भारतीय सेना जी माजी आमदार अरुण गवळी यांचा पक्ष आहे, यांचा मी आता प्राथमिक सदस्य झालो आहे आणि अरुण गवळी यांची मुलगी गीता गवळीला महापौर खुर्चीवर बसवेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. याचा अर्थ त्यांना ती तिकीट कन्फर्म होती आणि तो व्हिडिओ सर्वात पहिला माय महानगरनेच पब्लिश केला होता आणि त्यानंतर त्याचे तरंग, त्याचे रिॲक्शन ह्या येत होत्या. म्हणजे एकीकडे 3 ते 150 दिवसांपूर्वी राहुल नार्वेकरांना काम करायला सुरुवात सांगणारे देवेंद्र फडणवीस असं अचानक बॅकफूटवरती काय येतात आणि त्यांना ती जागा यामिनी जाधव, जे यशवंत जाधव यांच्या पत्नी आहेत, त्या स्वतः भायखळ्याच्या आमदार आहेत, त्यांना का द्यावीशी वाटते हे सुद्धा कोडं समजण्यापलीकडचं आहे. मात्र या ठिकाणी सुद्धा असंच आहे की राहुल नार्वेकर आता तो रिपोर्ट किंवा आता ते त्याचा दाखला दिला जातो की राहुल नार्वेकर तिथून पराभूत होऊ शकले असते.
आता राहुल नार्वेकर नाही तर मध्यंतरी मंगलप्रभात लोढा यांचं नाव पुढे येत होतं आणि मंगलप्रभात लोढा यांनी तर यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची सुद्धा भेट घेतली होती, म्हणजे त्यांचे आशीर्वाद घेतले, त्यांची भेट घेतली, त्यांच्याकडून मनसेच्या पक्षाकडून पदाधिकाऱ्यांकडून मिळणाऱ्या मतदानाची अपेक्षा केली, त्यांचं नाव मागे पडलं. लोढा यांचं नाव मागे पडण्याचं कारण हे होतं की भाजपच्या वाट्याला जे 3 मतदारसंघ आले त्यातील 2 उमेदवार हे अभाषिक आहेत, म्हणजे मराठी नाही आहेत. त्यापैकी एक आहेत पियुष गोयल जे केंद्रीय मंत्री आहेत आणि दुसरे आहे मिहीर कोटेचा. त्यामुळे लोढांना जर पुन्हा एकदा उमेदवारी दिली तर तिन्ही उमेदवार हे अमराठी होतील, त्यामुळे मराठी विरोधात गुजराती भाषिक असा एक प्रचार सुरू होईल. त्यामुळे तो रोखण्यासाठी शेवटी राहुल नार्वेकर यांना सुद्धा तिकीट मिळालं नाही आणि ते तिकीट मिळवण्यात यामिनी जाधव यशस्वी झालेले आहेत. तिसरा जो मतदारसंघ आहे तो आहे उत्तर पश्चिम. उत्तर पश्चिममधून सुद्धा गजानन कीर्तिकर हे सध्या खासदार, विद्यमान खासदार गजानन कीर्तिकर हे शिंदे गटात आहे आणि त्यांचा मुलगा अमोल कीर्तिकर यांना ती तिकीट ठाकरे गटाने अनाऊन्स केली. मात्र त्या ठिकाणी त्यांना म्हणजे शिंदे गटाला उमेदवारच मिळत नव्हता आणि अखेर निवडणुकीच्या तोंडावर ज्यांनी ईडीपासून आपला बचाव करावा यासाठी त्यांनी शिंदे गटात प्रवेश केले ते जोगेश्वरीचे आमदार रवींद्र वायकर यांना अमोल कीर्तिकर यांच्या विरोधात निवडणुकीसाठी उतरवलेले आहे. चौथी जी जागा आहे जी फार महत्त्वाची मी एवढ्यासाठी म्हणतो आहे की ज्या ह्याच्यावरून म्हणजे हेमंत गोडसे यांचं जे काय गेल्या काही दिवसामध्ये वजन कमी झाल्याचं म्हणताय, ते राजकारणातलं आहे की नाही हे 4 तारखेनंतर समजेल आपल्याला. मात्र त्याने आतापर्यंत 10हून अधिक वेळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जो काय ठाण्याचा बंगला आहे तिथे शक्ती प्रदर्शन केलं, वर्षा बंगल्यावरती शक्ती प्रदर्शन केलं, नाशिकला जागोजागी सभा घेतल्या, त्यांनी प्रचार सुरू केला. त्यांना शेवटपर्यंत तिकीट दिली जात नव्हती, कारण भाजपचा जो रिपोर्ट अहवाल येतो आहे, सर्वेक्षण येत आहे, जे काय त्यांनी लोकांचे रिॲक्शन येते त्यामध्ये हेमंत गोडसे यांना जर तिकीट दिली तर ते जागा जिंकून आणू शकत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी ती जागा भाजपला मिळावी आणि सर्वाधिक आमदार सर्वाधिक नगरसेवक भाजपचे असल्यामुळे ती आम्हाला मिळावी असा एक स्टँड भाजपने घेतले होते. त्या ठिकाणी राजाभाऊ वाजे हे जे ठाकरे गटाचे उमेदवार आहे, हेमंत गोडसे आणि राजाभाऊ वाजे यांची थेट लढत होणार आहे. आता ह्या ज्या महत्त्वाच्या ज्या जागा मी सांगितल्या, जसं ठाणं सांगितलं, त्यानंतर तुम्हाला दक्षिण मुंबई सांगितलं, उत्तर पश्चिम सांगितली, त्यानंतर नाशिक सांगितली. आता पालघरबाबत आपण बोलूया की ज्या एकूण 48 मतदारसंघाचं महायुतीचे जे वाटप झालं आहे त्यामध्ये 28 जागा आहेत BJPला, 15 जागा या शिंदे गटाला आहेत, 43 जागा झाल्या, 28 आणि 15 43, 4 जागा ह्या NCPला अजितदादा नाही आणि 1 जागा राष्ट्रीय समाज पक्ष महादेव जानकर यांना आहे. आता 48 जागांचं ह्यांचं वाटप झालेलं आहे, 48 जागांचं महाविकास आघाडीचं वाटप झालेलं आहे. आता 28 जागा म्हणजे गेल्या वेळी BJPने 26 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी 23 जागांवरती त्यांना विजय मिळाला होता, म्हणजे केवळ 3 जागावरती त्यांचा पराभव झाला होता. तर गेल्या वेळी 2019च्या लोकसभा इलेक्शनला ठाकरे गटने 22 जागा लढवल्या होत्या आणि त्यापैकी 18 जागांवर त्यांना विजय मिळाला होता. 18 खासदार त्यांचे निवडून आले होते. आता ज्या 15 जागा ज्या शिंदे गटाला ज्या दिलेल्या आहेत किंवा उद्धव ठाकरे यांना ज्या काही 21 जागा आहेत त्यापैकी 21 पैकी 13 ठिकाणी किंवा 15 पैकी आपण असं म्हटलं पाहिजे 13 ठिकाणी हे शिंदे वर्सेस ठाकरे या लढाई होणार आहे. त्यापैकी आपण आता ते 13 ज्या थेट लढती आहेत त्या कुठल्या आहेत त्या आपण बघूया. ठाण्यामध्ये नरेश म्हस्के विरोधात राजन विचारे, कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे विरोधात वैशाली दरेकर राणे, 2 झाले. दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत विरोधात यामिनी जाधव 3, दक्षिण मध्यमध्ये राहुल शेवाळे विरोधात अनिल देसाई 4, उत्तर पश्चिममध्ये अमोल कीर्तीकर विरोधात रवींद्र वायकर 5, मावळमध्ये श्रीरंग बारणे विरोधात संजोग वाघेरे 6, शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे विरोधात भाऊसाहेब वाकचौरे, औरंगाबादमध्ये संदीपन भुमरे विरोधात चंद्रकांत खैरे, नाशिकमध्ये हेमंत गोडसे विरोधात राजाभाऊ वाजे, त्यानंतर बुलढाणामध्ये प्रतापराव जाधव विरोधात नरेंद्र खेडेकर, त्यानंतर यवतमाळ वाशिममध्ये राजश्री पाटील विरोधात संजय देशमुख आहे, हातकणंगलेला धैर्यशील माने विरोधात सत्यजित पाटील. ह्या अशा साधारण 13 जागांवरती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंगोली, जिथे ठाकरे गटाकडून नागेश आष्टीकर आणि शिंदे गटाकडून बाबूराव कदम कोहळीकर, म्हणजे या ठिकाणी हिंगोलीचे जे खासदार आहे हेमंत पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली होती. त्या ठिकाणी आयत्यावेळी जे उमेदवार बदलले त्यापैकी ते एक उमेदवार. त्यामुळे अशा 13 ठिकाणी म्हणजे 15पैकी 13 ठिकाणी थेट लढती या ठाकरे विरोधात शिंदे गट अशा होणार आहेत. आता उर्वरित असे 6 कुठल्या लढाई आहेत ज्या ठिकाणी शिंदे गट थेट ठाकरे गटाशी लढत देत नाहीत, त्या ठिकाणी भाजप विरोधात शिंदे, भाजप विरोधात ठाकरे गट आहे. त्यामध्ये जळगाव आहे, त्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे, त्यामध्ये ईशान्य मुंबई आहे, त्यामध्ये सांगली आहे, त्यामध्ये धाराशिव आहे, त्यामध्ये परभणी आहे आणि त्यामध्ये रायगड आहे. आता आणि कारण त्या ठिकाणी शिवसेनेने भारती कांबडी यांना उमेदवारी दिलेली आहे. अजून राजेंद्र गावित यांची उमेदवारी जाहीर केली नाही, कारण राजेंद्र गावित यांच्या उमेदवारीला बहुजन विकास आघाडी म्हणजे हितेंद्र ठाकूर ज्या पक्षाचे प्रमुख आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी त्यांचे 3 आमदार आहेत, त्यांचा मुलगा क्षितिज ठाकूर, ते स्वतः आणि बोईसरचे आमदार राजेश पाटील या तिघांचा विरोध असल्यामुळे अजून राजेंद्र गावित यांची उमेदवारी भाजपने जाहीर केली नाही. त्यामुळे 13 आणि केवळ 8 ठिकाणी भाजप विरोधात ठाकरे गट आहे. भारती कामडी विरोधात समजा जर राजेंद्र गावित त्यांना जर तिकीट दिली तर ते कमळावरती येणार आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की नारायण राणे विरोधात विनायक राऊत आहेत. जळगावमध्ये स्मिता वाघ या भाजपच्या तिकिटावरती आहेत, त्यांच्या विरोधात करण गायकर हे आहेत. त्यानंतर ईशान्य मुंबईमध्ये मिहीर कोटेचा विरोधात संजय दिना पाटील, सांगलीमध्ये आपल्या सर्वांना माहीत आहे की सांगलीमध्ये चंद्रहार पाटील विरोधात त्या ठिकाणी आता काँग्रेसमध्ये जे बंडखोर आहेत संजय काका पाटील हे भाजपकडून आहेत आणि काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटीलसुद्धा आहेत. त्यानंतर धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर विरोधात त्यांच्या वहिनीच आहेत अर्चना पाटील, ज्या राष्ट्रवादीच्या निवडणूक चिन्हावरती आहेत. तर परभणीमध्ये संजय जाधव जे शिवसेनेचे ठाकरे गटाचे खासदार, जे खासदार त्यांच्यासोबत राहिले त्यांच्या विरोधात महादेव जानकर आहेत. तर रायगडमध्ये अनंत गीते यांच्या विरोधात सुनील तटकरे. म्हणजे साधारण ह्या 8 जागांवरती भाजप किंवा राष्ट्रवादी यापैकी जर राष्ट्रवादीच्या बाबतीत जर फक्त बोलायचं झालं तर धाराशिवची जागा आहे एक, म्हणजे परभणीची जागा आहे एक, रायगडची जागा आहे. या 3 जागा या केवळ राष्ट्रवादीच्या ताब्यात आहेत. बाकी रत्नागिरी सिंधू भाजप आहे, जळगाव भाजप आहे, ईशान्य मुंबई भाजप आहे आणि पालघर भाजप आहे. त्यामुळे या जागावरती म्हणजे केवळ आणि केवळ 5 जागांवरती भाजप आणि ठाकरे गटाची थेट लढाई होते. म्हणजे बघा किती अंडरस्टँडिंग, किती मॅक्रो लेवलला भाजपने काम केलं. कारण त्यांना माहिती आहे की सहानुभूती एवढं सगळं करून सुद्धा सहानुभूती जर ठाकरे गटाला जर जात असेल तर त्यांनी कमीत कमी उमेदवार हे ठाकरे गटाच्या विरोधात दिलेले आहेत. म्हणजे जर आपण 28 जागांचा जर विचार केला तर 28 पैकी फक्त 5 जागांवर रत्नागिरी सिंधुदुर्ग, जळगाव, ईशान्य मुंबई 3, सांगली 4 आणि पालघर 5 या केवळ 5 जागांवरती भाजप विरोधात ठाकरे गट अशा लढती होणार आहेत हे समजून घेतलं पाहिजे. म्हणजे 23 ठिकाणी भाजपच्या ज्या काही लढती आहेत त्या काँग्रेससोबत आहेत, भाजपच्या लढती आहेत त्या शरदचंद्र पवार यांच्या गटाशी आहेत. त्यामुळे त्यांचा विनिंग रेशो हा जास्त होऊ शकतो. विनिंग रेशो जास्त झाला तर त्यांचे जास्तीत जास्त खासदार निवडून येऊ शकतात. त्यामुळे जो भाजप, जे देवेंद्र फडणवीस हे रणनीती आखत होते, जे गिरीश महाजन असू दे, चंद्रशेखर बावनकुळे असू देत, हे जे रणनीती आखत होते ती रणनीती हीच होती की जास्तीत जास्त ठिकाणी शिंदे गट विरोधात ठाकरे गट अशा लढती दिल्या पाहिजेत. आणि त्यामुळे आज आपण आतली बातमीमध्ये या सेगमेंटमध्ये याचा उल्लेख एवढ्यासाठीच केला, जी तुम्हाला मी आकडेवारी सांगितली त्यापैकी हीच आकडेवारी आहे. जर 15पैकी 13 ठिकाणी ठाकरे गट विरोधात शिंदे गट अशी जर लढाई होत असेल तर ज्या शुअर शॉट सीट ज्या निवडून येणार आहेत त्यापैकी सध्या तरी 2 किंवा 3च सांगितले जात आहेत. त्यापैकी कल्याण श्रीकांत शिंदेंची आहे, त्यानंतर दक्षिण मध्य ही राहुल शेवाळ्यांची आहे आणि अजून 1-2 जागा जर आपण बघितल्या तर त्याच ठिकाणी शिंदे गटाचे खासदार निवडून येतील असं सांगितले जात आहे. मुंबईच्या बाबतीत बोलायचं झालं तर उत्तर पश्चिममधून मागील 35 ते 40 वर्ष काम करणारे रवींद्र वायकर यांनासुद्धा एक कॅटेगरीत टाकले. त्यामुळे साधारण जर 13पैकी म्हणजे 15 जागा लढत आहेत त्यापैकी 13 जागांवर जर समजा शिंदे आणि ठाकरे गट लढत होणार आणि त्यापैकी ज्यांचा विनिंग रेशो 3 किंवा जर 5 सीट असेल तर त्याचा तोटा, त्याचा फटका हा निश्चितपणे मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांना बसू शकतो. त्यामुळे शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे मागील 17 ते 18 दिवसापासून जी खिचाताणी चालू होती, जे काय जागा देण्याबाबतीत भाजपने कठोर भूमिका घेतली, थोडीशी सैल केली, कारण त्यांना लक्षात आलं की त्या जागा जर आपण घेतल्या तर आपल्या ज्या काही विनिंग रेशिओ तो कमी होऊ शकतो आणि 28पैकी केवळ 5 जागांवरच ठाकरे विरोधात भाजप असा सामना आहे. बाकी 23 ठिकाणी त्यांची लढाई काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत आहे. त्यामुळे 23पैकी किमान 20 जरी जरी त्यांच्या आल्या आणि ह्या 5पैकी किमान 2 ते 3 जरी जागा आल्या तरी पण त्यांनी आपला जो रेशो, कारण गेल्या वेळी 23 जागा त्यांच्या होत्या, नवनीत राणा जरी राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडून आल्या होत्या तरी पण ती जागा त्यांच्यासोबत होती, त्यामुळे 24 जागा त्यांच्या होत्या. आतासुद्धा त्यांचा तेच राहिलं की 28पैकी किमान 24 ते 25 जागा जिंकाव्या, त्यासाठीच त्यांनी आपल्यासमोर राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे मिळून मेन कॉम्पिटंट घेतले आहेत. तर शिंदे गटाला त्यांनी ठाकरे गटाच्या तोंडी लावले असं म्हणावं लागेल. याचं कारण आहे की सध्या सहानुभूतीची लाट आणि ज्या पद्धतीने ठाकरे यांच्या सभा, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या सभा आणि एकूणच लोकांमध्ये जी काही चीड आहे, दोन दोन पक्ष फोडून सुद्धा अशा पद्धतीने ज्या गोष्टी करायला लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना वारंवार महाराष्ट्रात ज्या प्रचारासाठी यावं लागतं, त्यातून एक गोष्ट लक्षात येते की महाराष्ट्राची परिस्थिती बिकट आहे आणि ती जास्त बिकट ही भाजपसाठी आहे आणि त्याहून आव्हानात्मक ही मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांच्यासाठी आहे. म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं आहे की एकनाथ शिंदे यांनी सीट मिळवण्यामध्ये 73 ते जिंकले आहेत, 13पेक्षा त्यांनी 2 जागा वाढवून घेतल्या, 15 जागा त्यांना मिळालेल्या आहेत. मात्र 15पैकी जो विनिंग फॅक्टर आहे तो किमान 10पेक्षा जास्त राहिला तर एकनाथ शिंदे यांच्या शब्दाला किंमत राहील. नाहीतर भाजपने जी काही स्ट्रॅटेजी आखली होती त्या स्ट्रॅटेजीचा, त्या ट्रॅपमध्ये एकनाथ शिंदे हे अलगद अडकलेले आहेत असं जे मी बोलतो आहे ते अत्यंत जबाबदारीने बोलतो आहे. कारण 15पैकी 13 जागा ठाकरे विरोधात शिंदे आहेत आणि भाजपच्या 28पैकी 23 जागा या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात आहेत. त्यामुळे पिक्चर क्लिअर आहे की जास्तीत जास्त विनिंगच्या सीट या भाजपने स्वतःकडे ठेवल्या आहेत आणि ज्या परंपरागत होत्या मात्र जिकडे भाजपचा जोर असून सुद्धा म्हणजे आता ज्या नरेश म्हस्के यांना त्या बैठकीतून काढता पाय घ्यावा लागला, कारण 54हून अधिक नगरसेवकांनी जे गणेश नाईक समर्थक मानले जातात. एक गोष्ट लक्षात घ्या ना की ज्या नरेश म्हस्के यांना तिकीट देण्याबाबत जे काय रिपोर्ट केले, जे काय अहवाल आले त्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती नरेश म्हस्के होते. म्हणजे पहिल्या क्रमांकावरती कोण होते आपण समजून घेतलं पाहिजे की रवींद्र फाटक जे विधान परिषद सदस्य आहेत ते सुद्धा मायनस म्हणजे निगेटिव्हमध्ये होते. त्यानंतर नरेश म्हस्के निगेटिव्हमध्ये होते. प्रताप सरनाईक यांचा मतदारसंघ असल्यामुळे ते थोडे बहुत पॉझिटिव्ह होते. मात्र हे असतेवेळीसुद्धा ज्या पद्धतीने राहुल नार्वेकर यांनी दक्षिण मुंबईतून आपला प्रचार 3 महिन्यापूर्वी सुरू केला होता, तसाच प्रचार माजी खासदार गणेश नाईक यांचे पुत्र माजी खासदार संजीव नाईक यांनी केला होता. मात्र आयत्या वेळी त्यांना तिथे माघार घ्यावी लागली आणि ती जागा नरेश म्हस्के यांना देण्यात आली. आता गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांचं जे काय नातं आहे, विळ्या भोपळ्याचं म्हटलं पाहिजे, ते काय त्याच्यावरती मी स्वतंत्रपणे तुम्हाला एक व्हिडिओ करून सांगणार आहे. मात्र एक गोष्ट मात्र नक्की आहे की असणाऱ्या सीट म्हणजे चांगलं वातावरण भाजप आणि शिवसेनेने जे ताणलं आणि आयत्या वेळी शिंदेच्या गळ्यामध्ये 48 तासामध्ये एवढं काय औदार्य आलं, एवढं काय भाजपनं मोठे मन दाखवलं की 5 जागा ह्या लगेच देऊन टाकल्या. म्हणजे हेमंत गोडसे आहेत, त्यामध्ये यामिनी जाधव आहेत, त्यानंतर नाशिकचं हेमंत गोडसे असतील, त्यानंतर यामिनी जाधव आहेत, रवींद्र वायकर आहेत, नरेश म्हस्के आहेत. या 4-5 जागा ज्या तात्काळ देऊन टाकल्या त्यामध्ये पराभव जास्त दिसत होता आणि त्या पराभवाला घाबरूनच भाजपने शिंदे यांच्या गळ्यामध्ये या जागा देऊ केलेल्या आहेत. त्यामुळे एकूणच म्हस्केंना उमेदवारी दिल्यामुळे तिकडे भाजपचे पदाधिकारी नाराज आहेत, तिकडे रवींद्र वायकर यांना उमेदवारी दिल्यामुळे ईडी विरोधात ईडी, कारण रवींद्र वायकर यांच्यामागे सुद्धा ईडीचं शुक्लकाष्ट होतं. अमोल कीर्तीकर यांनाही खिचडी घोटाळ्यामध्ये ईडीने समन्स पाठवले, त्यामुळे ईडी विरुद्ध ईडी अशी एक लढाई आहे. त्यानंतर ज्या अनेक ज्या किरीट सोमय्या यांनी ज्या ज्या शिवसेनेच्या नेत्यांच्या विरोधात त्यांनी ईडी किंवा CBI किंवा इन्कम टॅक्सकडे तक्रार केल्या, सर्वांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे कोंडी जर झाली असेल कोणाची तर भाजपची झालेली आहे, मात्र भाजप ते दाखवत नाही. याचं कारण हे आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त जिंकून येण्यासाठी आपला नंबर 1चा जो काय क्लेम आहे तो नंबर 1 राहायला पाहिजे. त्यामध्ये शिंदे गटाला किती जागा मिळत आहेत किंवा अजित पवार यांना किती जागा मिळतात हे त्यांच्यासाठी नगण्य आहे. मात्र एवढं मात्र निश्चित आहे की 4 जून नंतर 10 जूनला पावसाळी अधिवेशन सुरू होणार. त्या 4 जूनच्या निकालावरतीच मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांचं भवितव्य अवलंबून आहे. त्यामुळे मला वाटतं 2 टप्प्यात वोटिंग झालेलं आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये 7 मे, चौथ्या टप्प्यामध्ये 13 मे आणि पाचव्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 20 मेला निवडणूक होते आणि 48 जागांवरतीच महायुतीचं म्हणजे नरेंद्र मोदी यांना हॅट्रिक करण्यासाठी, कारण उत्तर प्रदेशनंतर सर्वात मोठं कुठलं राज्य असेल तर महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रानंतर बिहार आहे, म्हणजे महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल, तामिळनाडू या 4 राज्यांवरती जी काय मदार आहे ती जास्तीत जास्त महाराष्ट्रातून काढण्याची, जास्त सीट निवडून येण्याची भाजपची रणनीती आहे. हे करण्यासाठीच आयत्या वेळी शेवटच्या क्षणी 5 जागा या शिंदे गटाला बहाल केल्या आहेत, कारण 15 जागा जरी देऊ केल्या होत्या त्यांना 10च्या वरती जागा द्यायच्या नाही शिंदेना, असं एक डे वनपासून ठरत होतं. वारंवार अनेक प्रसारमाध्यम त्यांना बातम्या केल्या होत्या. त्यामुळेच एकनाथ शिंदे यांनी सुद्धा त्यांच्या स्टाईल ऑफ फंक्शनमुळे कुठे आरडाओरडा न करता त्यांनी सुद्धा दबाव वाढत ठेवला, त्यांनी सुद्धा थोडं थोडं पुढे पुढे नेत शेवटी निवडणुकीच्या उमेदवारी अर्जाला शेवटचे 2 दिवस असतेवेळी त्यांच्या गळ्यामध्ये 4 उमेदवार हे भाजपने दिले आहेत. आता आपल्याला बघावं लागेल की या 15पैकी 13 ठिकाणी ज्या थेट लढती होणार त्यामध्ये शिंदे गट जिंकतं की ठाकरे गट जिंकतं. अशाच प्रकारच्या आतल्या बातम्यांसाठी तुम्ही mymahanagar.comला लॉग इन करा, आमचं my Mahanagar live YouTube channel subscribe करा आणि आम्हाला एक्स आणि फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.